चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, गुड न्यूज आलेली आहे तुमच्यासाठी. आता तुमचा जानेवारीचा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता, त्यासोबत मागचे राहिलेले बॅकलॉग हप्ते तुम्हाला कधीपर्यंत जमा होणार आहे, अत्यंत महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजना आनंदाची बातमी, लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पैसे कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार आहेत, वितरण कधी होणार आहे, अजून सध्या कुठल्याही प्रकारे लाडक्या बहिणीच्या पैशाच्या वितरण संदर्भामध्ये हालचाली सुरू झालेल्या नाहीये, अपडेट आलेलं नाही. पण तुम्हाला आता रनिंग तुमचा महिना जानेवारी महिना, या महिन्याचे पैसे कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार आहेत, तुम्हाला नेमकं करायचं काय, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. आणि ज्या ज्या महिलांनी ekyc केली होती, एकतीस डिसेंबर शेवटची तारीख होती आणि त्याच्यानंतर त्या महिलांना पैसेच येणं बंद झालं, त्या महिलांना सुद्धा पैसे येणार आहेत. मग कोणत्या महिन्यापासून पैसे जमा होणार आहेत ही सुद्धा माहिती तुम्हाला मिळणार आहे. चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. इथं बघा, तुम्हाला सहा हजार रुपये एकत्र मिळू शकतात का हा प्रश्न निर्माण केलाय, तर हो मिळू शकतात. त्याचं कारण काय तर बघा, हे बोनस नाही, तुम्हाला सहा हजार मिळतात म्हणजे सरकार कुठल्या प्रकारे तुम्हाला बोनस देत नाही, हे तुमच्याच हक्काचे पैसे आहेत. मग तुम्हाला सहा हजार कसे मिळतात तर बघा, ही रक्कम अतिरिक्त बोनस नसून मागील काही महिन्याचे रखडलेले हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे एकतीस डिसेंबर महिलांनी ekyc केली होती, सक्सेस दाखवलं होतं, पैसे त्या महिलांना आले नाहीये, त्यांना सुद्धा आता पैसे येणार आहेत. त्यांचे राहिलेले मागचे बॅकलॉग दोन हप्ते आणि आत्ताचे रनिंगचे दोन हप्ते असे पैसे जमा होणार आहेत. आणि ज्यांना ज्या महिला आहेत ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला आहे, डिसेंबरचा मिळाला आहे, अशा महिलांना एकंदरीत जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात वितरित होतील तीन हजार आणि बॅकलॉगचे तीन हजार असे सहा हजार. कुणाला, ज्यांना नोव्हेंबर डिसेंबर नाही मिळाले त्यांना, बाकीच्यांना तीन हजार मिळतील. बघा आता सहा हजार रुपयाचं गणित तुम्हाला समजून घ्यायचं नेमकं काय, पंधराशे प्रति महिन्यानुसार एकूण चार महिने थकीत होते पैसे ज्या महिलांचे, त्यांना सहा हजार येतील. ज्यांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला त्यांना दोन महिन्याचे तीन हजार जमा होतील. समजा एखाद्या महिलांचे चार महिन्याचे हप्ते थकले असतील तर इतकी रक्कम एकत्र जमा होऊ शकते. इतकी म्हणजे किती, तर सहा हजार रुपये. आता तुमचे पैसे का थांबले होते याचं कारण जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा, अनेक महिलांचे हप्ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून थांबलेले आहेत. त्याचं कारण इमेज बघा इथं दाखव, काय कारण आहे. मुख्य कारण तुमची ekyc प्रक्रिया ही अपूर्ण राहिलेली आहे किंवा अर्जात चुकीची माहिती तुम्ही भरलेली आहे. आता हे झालेलं आहे, ठीक, त्यामुळे पैसे आले नाहीये. अर्जात झालेली एक महत्त्वाची चूक पाहण्या अगोदर आता तुम्हाला जो काय हप्ता येणार आहे तुमच्या खात्यात कधीपर्यंत जमा होणार लक्षात ठेवा. जर पाहिलं असेल आजपर्यंत तुम्हाला जे काही हप्ते आलेले आहेत तर त्याच्यामध्ये शेवटी महिन्याचा शेवटी बघा, महिना आहे, महिन्याच्या शेवटी जेव्हा जेव्हा सरकारने तुम्हाला पैसे दिलेले आहेत तेव्हा सरकारने प्रत्येक वेळेस काय केलं आहे, एकंदरीत दोन महिन्याचे पैसे दिले. आता हा महिना आहे, या महिन्याच्या शेवटी जर पाहिलं असेल तुम्ही सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख किंवा पंचवीस तारीखपासून आपण घेऊया आणि अठ्ठावीस तारीख, ठीक आहे, फेब्रुवारी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि फेब्रुवारी अठ्ठावीस ह्या ज्या तारखा पाहिल्या असेल तर या तारखेमध्ये तुमचं पैशाचं वितरण होणार आहे. म्हणजे मग तुम्हाला जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जानेवारीचा सुद्धा मिळणार आहे. ज्यांना नोव्हेंबर डिसेंबर मिळाला त्यांना पंधराशे प्लस फेब्रुवारी जो महिना आहे या फेब्रुवारीचे सुद्धा पंधराशे असे तीन हजार मिळणार. कोणाला तीन हजार मिळाले बघा, लक्षात ठेवा, ज्यांना ऑलरेडी जानेवारीचे मिळाले म्हणजे ज्यांना ऑलरेडी नोव्हेंबर डिसेंबर हप्ता मिळाला त्यांना जानेवारी फेब्रुवारीचे तीन हजार मिळतील. ज्यांना थकीत हप्ते होते, जानेवारी नाही मिळाले, डिसेंबर नाही मिळाले, नोव्हेंबर नाही मिळाले, जानेवारी फेब्रुवारी असे मिळून एकंदरीत चार हप्त्याचे मिळून त्या महिलांच्या खात्यात हे सहा हजार रुपये जमा होतील. आता लक्षात येऊ द्या की नेमकं अर्जात काय तुम्ही चूक केली होती आणि ती परत करू नका. अजूनही केवायसी केली नसेल तर लगेच करून घ्या. बघा, अनेक महिलांनी अर्ज करताना चुकीने खालील पर्याय निवडलेले होते, त्यामुळे त्या अपात्र ठरल्या. आता कोणकोणते पर्याय होते इथे जर पाहिलं असेल बघा, सरकारी नोकरी तर येस केलं होतं, पेन्शनधारक इथं सुद्धा येस केलं होतं, त्यामुळे काय झालं त्या सिस्टीमला त्यांनी आपत त्या सिस्टीमने यांना अपात्र केलं आणि त्यांचे हप्ते बंद झाले. म्हणजे नोव्हेंबर नाही आला, डिसेंबर नाही आला. आता त्या महिलांना ई केवायसी केल्याच्या नंतर हप्ते येतील. तर बँक खातं आणि आधार लिंक तुमचं आहे का चेक करा. अनेक जणांचं इनॲक्टिव्ह दाखवते, ॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुमचं आधार लिंक हे बँकेला आहे, चेक करा. बघा, काही महिलांचा आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नव्हतं, त्यामुळे ही रक्कम जमा होण्यामध्ये अडचणी त्या महिलांना आलेल्या होत्या. आता चुका सुधारण्यासाठी पुन्हा एक संधी दिलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची घोषणा करत माहिती दुरुस्तीसाठी पुन्हा तुम्हाला संधी दिलेली आहे. त्यामुळे ज्यांचा पर्याय चुकला होता, चुकीची मुळं त्या चुकीच्या पर्यायामुळे सिस्टीमने त्यांना अपात्र केलं होतं, त्यांनी आता दुरुस्ती करायची आहे. आता संपूर्ण प्रक्रिया हे ऑनलाईन असून लाभार्थ्यांना स्वतःच माहिती दुरुस्त करता येणार आहे. नवीन अंतरिम मुदत त्या ठिकाणी गेली एकतीस डिसेंबर तुमची होती दोन हजार पंचवीस, तर आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ही शेवटची तुमची मुदत आहे. प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे की या तारखेनंतर कोणतीही संधी दिली जाणार नाही. कुठली एकतीस मार्च दोन हजार सव्वीस नंतर पुन्हा कुठल्याही महिलांना ई केवायसी करण्यासंदर्भात संधी दिली जाणार नाही. परंतु तुम्ही आता ई केवायसी दुरुस्त केली असेल, दोन्ही ठिकाणी नोंदणी केला असेल, महिला बाल खात्याने तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला असेल तरच तुम्हाला हे जानेवारीचा फेब्रुवारीचा हप्ता मिळेल आणि ते जोपर्यंत तुम्हाला अप्रूव्ह करत नाही तोपर्यंत पैसे येणार नाहीत, लक्षात ठेवा. आता काय तपासून घ्यायचं तुम्हाला तर बघा, पहिलं तुमचा आधार क्रमांक हा बँक खात्याला लिंक आहे का, त्यानंतर तो अर्जातील वैयक्तिक माहिती योग्य आहे का, चुकीने अपात्र पर्याय सरकारी नोकरी किंवा पेन्शन निवडलेला आहे का तुम्ही, आणि बँक खातं सक्रिय ॲक्टिव्ह आहे का या गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहे. वाढत्या महागाईचा मोठा आधार त्या ठिकाणी आहे. लाडक्या बहिणी जे काही पंधराशे येत आहेत त्यांचा घर खर्च असेल, मुलांचं शिक्षण असेल किंवा औषध उपचार असेल इत्यादी गरजांसाठी एक थोड्या प्रमाणात दीड हजार रुपये महिन्याला मिळतात, म्हणून लाडक्या बहिणीला एक आधार मिळतोय आणि ही संधी तुम्हाला दौडायची नाही. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस आधी तुमची जी काय प्रक्रिया आहे ई के वाय सीची, पर्याय चुकला असेल, पैसे आले नसेल तर चेक करायची आणि तुम्हाला ती करून घ्यायची. त्यामुळे सहा हजार रुपये येण्यासंदर्भामध्ये मार्ग मोकळा झालेला आहे. लवकरच ते पैसे येतील. लवकरच म्हणजे नाही तर या महिन्याची पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात ज्यांना नोव्हेंबर डिसेंबर मिळाले त्यांना जानेवारी फेब्रुवारीचे तीन हजार येतील. बॅकलॉगवाल्या ज्या महिला असतील ई के वाय सी प्रक्रियेनंतर त्यांना परत पात्र केलं असेल तरच त्या महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचे आणि जानेवारी फेब्रुवारीचे असे सहा हजार रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये वितरित होतील. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला आहे, अजून तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, चॅनल नवीन आहे सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. आणि लाखो लाडक्या बहिणी आहेत, कधी हप्ता येतोय कधी हप्ता येतोय ते तारीख त्यांना सांगा आणि हा व्हिडिओ सुद्धा तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या ग्रुपवरती शेअर करा. ठीक आहे, थांबतोय. अजून काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. त्यासोबत बघा, ज्या काही सरकारी नोकरी असेल, दहावी पासवर जागा असतात, बारावी पासवर असतात, ग्रॅज्युएशनवर असतात, तुम्ही महिला आहेत फॉर्म भरू शकतात. इतर भरती प्रक्रिया सुद्धा येणार आहे आणि सत्तर हजार महाराष्ट्र सरकार जागा भरणार आहे. त्यामुळे आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिली, तिथं तुम्हाला सगळी माहिती मिळते, तो सुद्धा जॉईन करा. आणि आपल्या चॅनलवर सुद्धा नवीन अपडेट आली सरकारी नोकरी संदर्भात त्याची सुद्धा तुम्हाला माहिती दिली जाते, त्यामुळे चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. ओके, चला थांबू.